दोन मुलं काय करतात म्हणजे तुझे?
आता एक गाडी चालली तर टेम्पो आणि एक जाते आपल्या शेवगावला.
हां. टेम्पो घेतलाय का?
हा, घेतला होता मध्ये, विकला, दुसरा घ्यायचा आता.
बरं, म्हणजे किती क्षमतेचा टेम्पो आहे तो?
आता घेतला होता मग 3ला घेतला होता.
हां.
पण ते कामावर आल्यामुळे विकून टाकलं, दुसरा घ्यायचा म्हणजे आता.
हां, मग बरं आहे ना, मग तो करतो.
हां.
आणि दुसरा मुलगा शिकतो का मग?
नाही नाही, ते दुसरं आपलं याच्यावर आहे, दुकानावर आहे.
दुकानावर काम करतो.
हां.
तर तेच ना, पैशाअभावी शिक्षण त्यांचं झालं नसेल.
हां. नाही नाही.
हां.
नाही ना, पैसा कमी पडला ना.
आहे का नाही? मग दोन मुलं आणि अजून तुम्हाला दोनच मुलं आहे, मुली वगैरे नाही?
दोनच मुलं आहे. नाही ना मुली.
मग बरं आहे, डोक्याला तुम्हाला काय जास्त खर्च नाही आहे.
हां. खर्च नाही.
मुलं वगैरे आता कमवत आहेत. हां.
हां.
आणि शेती किती आहे म्हटले? 1 एकर. मग 1 एकर शेती म्हणजे काय बघा ना तुम्ही.
हा ना, मग भागत नाही ना.
हा, एका एकरामध्ये काय भागणार आहे तुमचं?
भागत नाही नाही. नाही ना.
आणि विहीर तुमची सामायिक आहे?
हां, ती मोठी.
ती मोठी विहीर?
हां हां.
ती 72च्या दुष्काळात त्याला पाणी असतं का?
हां, हे बस. हां, पाणी राहतं.
आता हे पाणी किती काळ टिकेल?
आता पाणी उन्हाळ्यात टिकन, उन्हाळ्यापर्यंत.
टिकेल का? मग बरे. आणि नळाचं पाणी येतं ना तुम्हाला गावाच्या?
हा, येते, पण आपल्या वस्तीवर नाही आला अजून, तिकडे रोडलाच आहे तिकडे.
मग तुम्ही पाणी कोणतं पिताय?
हे बोरचं बोर.
बोर आहे का? एक बोर केलाय का तुम्ही?
आत्ता घेतला आहे बोर.
लागलं का त्याला पाणी?
प्यायसाठी, प्यायपुरतं बाय हाय.
भागतंय का?
हा, प्यायचं भागत.
पण पाणी कसं लागतंय, म्हणजे गोड लागतंय का काय कसं?
हा, गोड लागतो, विहिरीपेक्षा बरं आहे.
बरं आहे म्हणजे. हा, बोरचं पाणी जरा शुद्ध असतं जरा ना विहिरीपेक्षा.
हां, पण ते शुद्ध आहे, पण ते क्षार बनत आहेत.
क्षार खूप आहे तिथे.
क्षारामुळे आजार वाढत आहेत ना.
मग तुम्ही ते तसंच पिता पाणी?
नाही, मग आता ते आता बंद केलं आहे.
बंद करा.
हा, बोरचं पण ते आजार झाल्यामुळे बंद केलं आता परत.
ते पाणी पिऊच नका, ते पिण्यालायक नाही बोरचं.
फिल्टर घ्यावं लागत सर आता.
फिल्टर घ्यावं लागेल.
फिल्टर घ्यावं लागत.
फिल्टर घ्या. आणि ते जारचं पण मी पाणी बघितलं ना, त्याला TDS metre लागत नाही.
हां.
माझ्याकडे ते पाणी मोजण्याचं हे आहे.
हां, मोजमाप ते.
तर मी बघितलं नाही, त्याला मी विचारलं का, तो म्हणतो एक मशीन बिघडलंय आमचं.
हां, नाही ना. हां. असं का?
मग आता मशीन बिघडलं म्हटल्यानंतर आजारी पडतील.
पण लोक आजारी पडतील ना. मशीन बिघडल्या तिकडं, मग किती लोक आजारी पडतील असं.
त्याच्यामुळे काय होतं की पोटाचे आजार होतात तुम्हाला.
हं. हां हां.
हा, आणि मग किडनी स्टोन होणं.
मग आता बाहेर नाही झालं का?
हा, भयाल त्याच्यामुळेच झालं.
मग तसं आमचं म्हणलेलं झालं.
झालंय ना?
हां.
बघा.
किडनी चार होत्या, चार दाखले होते.
बापरे.
चार.
मग त्याच्यामुळेच ते हे झालं ना त्यांचं.
मग झालं कशामुळे नाही सांगता यायचं, पण चार झाले. चार बनले खडे.
चार म्हणलेत खडे.
दोन काय बाजूने दोन दोन.
बापरे. हा, आता तुम्ही किती भाऊ म्हणजे ह्या आहात?
तुमचा बंधू?
आता आमचे बंधू सगळे गेले आता.
काय बोलताय?
हा मग सगळे गेले, मीच राहिलो आता.
भुजाबा? भुजाबा नंतर नामदेव तर पूर्वीच गेले, भानदास पण गेले.
हां. नेम भानदास, ज्ञानदेव गेला.
ज्ञानदेव कशाने गेला?
अटॅक.
कधी?
पुण्यातच गेला ते येरवडामध्ये. येरवडामध्ये मुलगी तिकडे होती, इकडे येरवडाला जावं तिकडं सर्व्हिसला कंपनीत, ते पोरला भेटायला गेले, STमध्येच झालं.
हा. किती साली पण ते?
ते जवळजवळ बरेच दिवस झाले.
बरेच वर्ष झाले असतील त्याला.
नंतर या दोन वारले.
म्हणजे ज्ञानदेव याच्यानंतरचा होता ना आपला?
माझ्या भुजंगनंतर.
हा, तुझ्या हा
भुजंगनंतर.
भुजाबा नंतरचा होता बरोबर. आणि भुजाबाचं ते बेड्या ओढल्यामुळे याच्यामुळे हा
हा, ते बिड्या बंद केल्या त्या बरं का, पण ते आता दमच लागत होता ना बायला दम, फुफ्फुस जामच झाला असेल ना.
हा मुद्दाम जाम झालं असेल. हो.
बंद केल्या पण फुफ्फुस आहेतच ना आत.
मग
मग
तो खूप बेड्या ओढायचे. हा बघा,
मग दोन कट्टे लागायचे, दोन पॅट्या दोन कट्टे एका दिवसाला.
तुमचे आजोबा बेडी ओढायचे, बरोबर आहे.
हां हां. एवढे नव्हते वडील पण एवढे.
पण एवढे नव्हते असे. नंतर तंबाखू खायला लागले का असं काहीतरी झालं.
हां, वडील आमचे तमूक खातो जादा.
हा, तंबाखू तंबाखू आमच्या वडील ते बरोबर यायचे असे.
हां, तमूक खायचे जादा.
हा, आम्ही फार गप्पा मारायचो. ते आले ना इथे, लाल फेटा असायचं मस्तपैकी.
हां हां
हा, मग मला सांगायचे, पोऱ्या तू असं कर तसं कर, हा आणि शिक्षण कर, बरंच सांगायचे काय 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 काय.
हां हां हां
म्हणजे दोस्तीच असायची ना त्यांची.
हां हां
हा, हे तर जनावर चारायचे ते असे या वड्याने इकडे आले ना.
हा, हे वाटेल सर हेच होतं ना.
आणि त्यांची हे असायची सावड का काय म्हणतो ना आपण, हा बैलाची सावड म्हणजे तुम्ही आपलं निम्म करायचं आणि नंतर
हा हा, बैलाची. हा, आपल्याकडे करायचं म्हणजे
आता ते आऊत काठी नाही राहिलं, नांगर नाही राहिलं.
आता काही राहिलं नाही.
हा, सगळं मशिनरी.
सर मशिनरी निघाली, बैल राहिलंच नाही विषय आता.
मग आता तू कोणकोणत्या प्रकारची कामं करतोस?
मी का मी सगळं काम करतो,
हा, शेतीची जेवढी जेवढी मिळेल तेवढी.
सगळे काम. हां,
मग रोजन हे मिळतो का, रोजगार मिळतो?
रोजगार मिळतो, पण आता ते रोजगार मिळून ते आता क्षमता राहिली नाही करायची, क्षमता राहिली नाही, क्षमता राहिली नाही आता करायची.
<laughs> हा, तुमची क्षमता. वय किती आहे?
आता जवळजवळ 60च्या पुढे झाला.
60च्या पुढे.
हां
मग आप्पाला वडील आहेत का तुम्ही?
हां, एकच सीन आहे आमच्या आपल्या.
एकच सीन आहे. म्हणजे तुमचा जन्म साधारणतः का रे भाई 68 वगैरे असेल. हा हा, मग शाळा कितीपर्यंत शिकला?
हां, 68 68 68 68. दहावी.
कोणत्या हायस्कूलला होता?
हे काकडी.
काकडे हायस्कूलला. मग दहावी नंतर सोडून दिलं का बरं?
हो, सुटली. एक विषय गेला होता, आणि मग ते पुन्हा सोडूनच दिली शाळा.
कोणता इंग्रजी विषय केला?
गणित.
गणित.
हं.
गणितामध्ये हे गेलं मग पुढे गेलाच नाही.
हं, हं. पुन्हा शाळेतच नाही.
म्हणजे वाटलं नाही असं पुढे जावं का? काय काय झालं म्हणजे?
आता विभाजन झालं घरात, घरातलं विभाजन झालं, मग साथ कुठं राहिली?
अरे हा, त्यावेळेस त्याचा मनावर परिणाम झाला असेल, अरे भाऊ असे वेगळे झाले.
हां, साथ राहिले नाही. हां, मग सगळे बाजूला झाले भाऊ बंधू.
तुमचा थोरला बंधू फार विचारी होता पण.
मग ते दत्तक गेले ना, दत्तक होते ना ते.
हा, दत्तक होते ते.
हां.
दत्तक म्हणजे ते कोणाचे घेतले होते ते?
ते कानदेव कानदेव.
कानदेवांचे मुलगे आहेत ते. हा, मग तुम्ही सख्या आईचे तिघ?
पाच.
पाच.
त्याला काही नसलं, आमचा थोरला बंधू दत्तक घेतला चुलतेने.
असं झालं का?
हां, त्याला काहीच नव्हतं, मुलगी नाही आणि मुलगा नाही, काहीच नाही.
तुमच्या वडिलाचं काय नाव?
यशवंतराव.
यश, बरोबर, यशवंतराव. आणि मग त्यांच्या वडिलांचं कोण?
कानदेव.
कानदेव. मग त्यांनी घेतलं होतं का ते सुरुवातीलाच?
हो. नाही, नंतर घेतलं, सुरुवातीला नाही.
नंतर घेतलं. त्यांना कोणी नव्हतं म्हणून का?
हां हां.
आणि मग त्याच्यामुळे हे आले इकडे.
हां हां.
मग त्यांच्या वाटेची जमीन सेपरेट आली का मग?
हां, त्याला अलग आली.
निम्मी. हा, निम्मी जमीन त्यांना गेली आणि निम्मी जमीन तुमच्या पाच भावामध्ये.
हां. हो. हां हां.
हा,
नाही नाही, भावाचे वाटत झाले ना, आमचे पाच जण, ते पाच जण होते ना पहिले बी. पहिले पाच जण होते ना आमचे वडिलाचे बंधू.
पहिले पाच जण होते. हो, वडिलांचे बंधू, बरोबर आहे.
ते पाच जण होते
ते पाच जण होते, परत पाच जण, मग त्याच्यामुळे विभाजन झालं.
आणि आम्ही मुलं परत पाच जण. हां हां
आता या दोन मुलामध्ये परत अर्धा अर्धा एकर.
हां हां.
हा, मग काय जमीन राहील?
मग विभाजन होतं चाललं ना आता.
मग आता विभाजन झालं, समजा दोन मुलं आहेत,
आणि पहिले रायपूरची जागा होणार नाही, राहणार नाही काही दिवसांनी.
नाही राहणार, बरोबर तू बोल.
रायपूरची इतके दिवस कठीण होणार आहे.
<laughs> हो, 100%.
मग
समजा आता आपण विचार केला की तुमची 4 एकर होती, चार भावामध्ये समजा एक एक एकर आली किंवा 5 एकर, पाच भावामध्ये एक एकर आली.
हां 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 हां.
आता तुमची दोन मुलं, अर्धा अर्धा एकर, मग त्यांची मुलं झाल्यानंतर काय राहणार आहे?
आणि मग ते आले अर्धा अर्धा, परत त्यांच्या मुलाला काय काय राहणार आहे? तेच ना मग.
तुम्ही म्हणतो ते बरोबर आहे.
हां, काही काही राहणार नाही.
घर घर बांधायला पण हा <laughs> अवघड आहे हा.
मी सांगतो ना, फक्त राहायचं, फक्त राहायपुरती जागा,
पुढे काय होणार? हा, आहे का नाही?
पुढचं काय आहे?
आता आमच्या बाबाची पण किती शेती होती, 10.5 एकर होती एकट्याला.
हा, भरपूर होती शेती. हां
आता सगळ्याची विभाजली, किती झाली?
हां.
दोन दोन दीड दीड एकर आली.
मग
हा, यांच्या मुलांची मुलं झाली, त्यांना पण कमी होईल.
हां,
हा,
मग ते कमी कमीच होत चालेल प्रमाण.
मग काय? नाही नाही, बिझनेसच केला पाहिजे मुलांनी.
धंदा काहीतरी धंदा पाहिजे.
धंदा पाहिजे.
शेतीविषयी परवडत नाही,
शेतीविषयी परवडतच नाही, मी ते सांगणार.
खर्च जादा आहे, उत्पन्न कमी आहे.
उत्पन्न कमी, बरोबर आहे.
तसा बिझनेसचा माल ताजा पैसा आहे.
हो, कुठला बिझनेस करा तो तुम्हाला काम देतो, धंदा देतो.
हां हां.
हा, किती लोकांनी बिझनेसवर घरं बांधले, बंगले बांधले.
हं, हं. मोठे लई लोक लोक करोडपती झाले बिझनेसवर.
मग काही लोकांनी शेत्या विकून बिझनेस केले.
हो हो.
हा, आता काल मला कोणीतरी सांगितलं, तो बॉम्बेवाला जो आहे त्यांनी शेती विकली, त्याच्याकडे काहीतरी 100 एक एकर जमीन होती.
तुमचं ते पुण्यापाशी आळंदीच्या पुढं आपण काळेवाडी, तिथं आळंदीपाशी काळेवाडी.
हा, काळेवाडी. हम्म.
इथं म्हणजे त्याला बख्तरपूरचा माणूस एक, ती जी घर सोडून गेला तर त्याने वडापावाचं सुरू केलं.
हा. हम्म. बघा.
इथून गेलं तिकडं वडापाव इतकं इतकं कमी त्याने, भरपूर कमी. वडापाव, निव्वळ वडापाव, मिसळ वडापाव.
नाही, धंदा करणाऱ्याला आहे ना. हो हो हो, आहेत असे वडापाववाले खूप लोकांनी गाड्या बांधल्या ते.
हां, मिसळ वडापाव रात्री, पण ते रात्री, दिवसभर नाही, रात्री दिवस आराम आणि रात्री सुरू धंदा रात्री.
रात्री, बरोबर आहे. हम्म. हा, दिवसा आराम करायचा आणि संध्याकाळी.
हां हां, फुल पैसा कमी ते.
हो, 3 तासाचा बिझनेस. साधारणतः 7 वाजता सुरू करायचं, 5-6 वाजता, आणि नंतर मग हे करायचं.
हां हां हां, 5 वाजता सुरू झालं का. हां, फुल फुल कमाई म्हणजे.
हं? तेच ना, म्हणजे खेड्यामध्ये काय राहिलं नाही का हा?
खेड्यात काही नाही, काही नाही खेड्यात. तुम्ही कोणता धंदा करा, कोणता धंदा करा शहरमध्ये पैसा भेटतो.
काय रोजगार वगैरे? हा. पैसे भरपूर भेटतो.
कोणता धंदा करा.
आणि आपल्याकडे कसं आहे, पाणी नाही, भरपूर शेती नाही, काय करणार?
हम्म. हा, काही नाही, कमी पैसे पडत ना.
म्हणून मला काय म्हणायचं, हा, परवडत नाही.
त्याच्यामुळे शेत परवडत नाही.
आणि शिक्षणाची वाट लागली.
हम्म, हम्म, हम्म.
हा, पूर्वीसारखं शिक्षण राहिलं का?
नाही नाही.
हा, पूर्वी म्हणजे करून घेत होते.
शिक्षण पहिलं सर पुढं मुलं येत नव्हते, तिकडून लांबून जायची.
हो, नव्हते. हा, लांबून जायचे.
आता सर पुढं गोट्या खेळत येऊन सर पैसे गोट्या खेळत, अशीच परिस्थिती झाली आहे.
<laughs> बरोबर. बरोबर आहे, बरोबर.
त्याच्यामुळे शिक्षण आयुष्य राहिलं नाही.
विशेष राहिलं नाही.
हां, आणि त्यांना घेण्या देणं नाही.
हा, हा. आणि त्यांना घेणं नाही, त्यांना फक्त पगार भेटतोय, बरोबर आहे.
पगार भेटत एक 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 तारीख पगार भेटला, तुम्ही शिका नाही नका शिकू.
हो
पण पहिले सर लोक गरजू होते, त्यांचा अभ्यासच घेत होते.
हो. नाही, त्यांना समाजाची बांधिलकी पण होती ना, म्हणजे ते करायचे पण तेवढं.
हा पहिले. हां, आणि मुलं ऐकत होते.
हा, आणि मुलं ऐकत होते आणि त्यावेळचे लोकच वेगळे होते, आहे का नाही?
हां, आता बदलली हे.
हा. हा. आणि सच्चाईने वागणारे लोक होते.
हा पहिले.
तुमचे आजोबा काय म्हणायचे की सच्चाईने वागा तुम्ही, चांगलं वागा.
हां.
हा, म्हणजे एकमेकांना आपण धीर द्यायचो ना त्यावेळेमध्ये.
हं, हं.
हं? मग गावामधलं घर वगैरे काय?
पडलं सर सर आता सपाट झाला.
मग तिथलं काय आहे ते?
आणि पहिले ते माल जुने होते आपले, भोकरीचे लाकडं, किरळेचे लाकडं, ते ते माळत होते पहिले आपले जुने.
पण त्याला सगळ्यांचं मिळून कंपाऊंड तरी करून घ्या ना.
नाही नाही सर, आता सपाट झालं, माती झाली सगळी पूर्ण मोकळे.
नाही, कोणी ताबा घेतला तर ते.
आता आमच्या शेजारी पंढरात उगल मुगले, आमच्या चुलते जाग घेतली त्यांनी.
हा. हो हो
परत दुसऱ्या चुलत्याची इथं उगल मुगले, त्यांनी जाग घेतली आमच्या शेजारी.
हो. हा.
म्हणजे दोन शेजारी झाले आम्हाला, दोन शेजारी
तुमची शेजारी. बरोबर आहे. तुम्हाला तुमची मोठी जागा होती तिथे. हो हो.
शेजारीचे दोन शेजारी झाले. एक पाठीमागं झालं, एक या साईडने झालं. आणि राहिलं तर आम्ही फकीरराव ढगे आणि आमची आमची जागा राहिली ते फक्त दोनच राहिले आमची जागा, बाकी साऱ्या जागा इकडून टाकली.
तेवढी राहिली. हा. बघा,
आणि आम्हाला दम मागे जागा आम्ही काही दिली नाही,
म्हणजे आता ढगे कुटुंबापैकी तिथे कोणी राहतं का?
कोणीच नाही राहत.
म्हणजे ढगे एक पण नाही तिथे राहत.
एक पण राहील जागा पण एक फुलं नाही देईन, फक्त आमच्या जागा राहिल्या दोघांच्याच,
फक्त दोघांची जागा राहिली,
आमची आणि फकीरराव ढगे.
फकीरराव ढगेची.
फक्त एवढं ते मागायचे पण दिले नाही आम्ही.
हा, मग राहू दे ना काहीतरी थोडंफार तरी.
मागत होते शेजारी, पण आम्ही दिले नाही.
पण आता कसे किमती कशा आहेत गावातल्या?
येऊ का सर?
हा, ये.